देशात एनडीएचे सरकार स्थापन झाले असून पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी विराजमान झाले आहेत, ज्याचा आनंद उत्सव बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे यांचे निवासस्थान गौरव बंगला येथील जनसंपर्क कार्यालयात बेलापूर विधानसभा संयोजक निलेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात फटाक्यांची आतषबाजी करून आणि मिठाई वाटून भाजपच्या ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सानिध्यात साजरा करण्यात आला.
पहिल्यांदा सगळ्या तमाम मतदारांचं, नागरिकांचं मनापासून आभार की त्यांनी उठून आम्हाला एनडीएला बहुमत देऊन आमच्यावर जो विश्वास दाखवलाय त्याच्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो. पण आम्ही आमच्या विधानसभेमध्ये नरेंद्र मोदी एनडीएना मत दिलेला आहे आणि पुढे आणलेला आहे. भारी मतांनी पुढं विजय निवडून दिलेला आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहे ते म्हणजे नरेंद्र मोदी. आणि एक वन साइडेड एकत्र सगळ्या एनडीएच्या च्या सहयोगाने आमच्या सगळ्या मतदारांच्या आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या यशामुळे याच्यामुळे आज त्यांनी हे पदग्रहण केलेलं आहे पंतप्रधान पद, त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यात आनंद होत आहे, म्हणून आम्ही हा जल्लोष करत आहोत.
आज जो शपथविधी होत आहे तो एक प्रकारची विकासाची लढाई आहे. जो विरोधक पक्ष आहे त्यांनी जो नेरेटिव्ह सेट केलेला होता की मोदींची हार झाली आहे, पण आम्ही आज पूर्ण भाजप म्हणून दोनशे चाळीस सीट घेऊन आलेलो आहे आणि दोनशे चाळीसच्या बरोबर नव्वद सीट ही जी जी आहे ते त्यांचं नेगेटिव्ह सेट करण्याचं काम आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आजपर्यंत आहे, पण त्यांनी धर्मावरती नेली आणि त्याच्यामुळे हा आमचा चारशे पारचा जरी फटका लागला असेल आम्हाला तरी पण आम्ही आज तीनशेच्या पर्यंत आहोत. अजून छोटे छोटे पक्ष यापुढे पण आम्हाला जोडले जातील आणि आम्ही तो आकडा कसा पण या पाच वर्षात आम्ही पूर्ण करणार आहोत, हे आमचं ध्येय आहे. विकास हा आमचं माध्यम आहे. या देशाला विकासाच्या गतीकडे नेण्याचं कार्य हे आमच्या मोदीजीच्या मार्फत आम्ही सर्व कार्यकर्ते करणार आहोत. आज जो मंदाताई आमदार आहेत आमच्या, त्याही आज जल्लोष उत्सव ठेवलेला आहे. तो उत्सव याच करता आहे की ज्या मंदाताईंनी या नवी मुंबईमध्ये या बेलापूर विधानसभेमध्ये जी काम केलेली आहे त्या कामाचा आराखडा त्याच्या हा मोठा आहे आणि असं काम हे केव्हाही विरोधीमध्ये असताना झालेलं नव्हते आणि आज आमच्या सत्तामध्ये मंदाताईंनी ते करून दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे आमदार निधीचा पण अपव्यय कुठे झालेला नाही आहे. त्यांनी आमदार निधीचं पण चांगलं काम करून जे एक लोकांना दर्शवून दिलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कामासाठी झसट आहे. त्याचप्रमाणे जो विरोधक बोंब मारतोय की आम्ही धर्माचं बोलतोय, आम्हाला धर्माचं राजकारण करायचं नाही, एकच आहे, स्वातंत्र्य मिळालं तेव्हा हिंदू राष्ट्र म्हणून घोषित झालेलं होतं आणि ते हिंदू राष्ट्र हवं म्हणून आमची पण आज सर्वांची इच्छा आहे, या देशाची सर्व आहे. आज विरोधकांकडे मतांचा जर आपण कौल पाहिला तर एक गट्टा मतं तिथे गेलेली आहेत म्हणून ते काही निवडून आलेले आहेत. पण तसे हिंदू मतं आहेत ती आमच्या इथे बरोबर आहे आणि आम्ही मुस्लिम वाटतो पण आम्हाला बाजूला व्हावं अशी आमची कुठलीही इच्छा नाही. आमचं एकच तत्व आहे की जसं हिंदूंना मिळते तसंच मुस्लिमांना पण शासनाकडनं मिळालं पाहिजे आणि ते देण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही विविध संघटनेच्या माध्यमातून आम्ही मुस्लिम लोकांच्या इथे जाऊन त्यांचा जो मनामध्ये कलश आहे, त्यांच्याबद्दल आमच्याबद्दल जो द्वेष आहे तो आम्ही द्वेष करण्याचा प्रयत्न करून आम्ही परत हा हिंदुस्थानाची नगरी सर्व हिंदू मुस्लिम एक होऊन आम्ही घडवू आणि पाश्चात्य देशाला आम्ही दाखवून देऊ की आम्ही एक आहोत.
आणि आज आपले म- प्र- भारताचे पंतप्रधान तिसऱ्यांदा निवडून आले, मोठ्या संख्येने निवडून आलेले आहेत. आज त्यांचा शपथविधी संध्याकाळी सात वाजता होणार आहे. तर आम्ही सर्वांनी इथं मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मोठ्या संख्येने जल्लोष उत्सव साजरा कर- करण्यात आला आहे. अं, आता विधानसभेची निवडणूक येत आहे. आ- आमची मागणी एकच आहे, मंदाताई म्हात्रे यांच्या हे या- यांच्यासाठी आम्ही भरपूर अ, सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे का त्यांनी इथे उभे राहून सर्व नवी मुंबईचं नेतृत्व करावं, ही आमची मागणी आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.